नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी ऑनलाईन पद्धतीने महिला व मुली पुरवण्याचा उद्देश आणि वेबसाईट बनवून नागरिकांचा फसवण्याच्या घटनात बुडाणात उघडीस आल्या आहेत बुलढाणा येथे राहणाऱ्या एका उच्च शिक्षित तरुणांना पाच लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार बुलढाणा सायबर पोलिसात देण्यात आली होती त्यावरून सायबर पोलिसांनी तपास करून गुजरात येथील पाच आरोपींना राजस्थानमधून ताब्यात घेतले आहे यांच्या विरोधात विविध कलमाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपींच्या ताब्यातून दहा मोबाईल तेरा सिम कार्ड आठ एटीएम कार्ड एक होडाईवडना फोर व्हीलर व नगदी बहात्तर असा एकूण सात लाख सत्तेस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासणे यांनी दिली आहे रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्राची एक वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे त्यांनी काही साइट सर्च केलंय गुगलवरती वरती आणि त्याच्यावरती त्यांनी एस्कॉट ची साईट सर्च केली एस्कॉट एस्कॉट्स म्हणजे थोडक्यात हा व्यवसायाचा एक प्रकार आहे आहे याच्यामध्ये जनरली तरुण तरुण मुलं या गोष्टी करतात एक त्यामध्ये खूप माणसं करतात लाजेखाजी कोणी बोलत नाहीत नाही त्याला परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या त्या साईट्स मधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ऍडव्हान्स पेमेंट मागवून त्याच्याकडून पाच लाख चाळीस हजार रुपये त्याच्याकडून त्यांनी फोन त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली आणि सीआर नंबर पब्लिक तेवीस दाखल झाला चारशे एकोणीस चारशे वीस आणि आय टी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला याचा टीमने केला त्यात शकील खान राजदीप वानखेडे विखे खरात केशव गोबे संदीप राऊत आणि खांडेराव या लोकांनी हा तपास केला आणि याची लिंक ही जी आहे ती अहमदाबाद पर्यंत पोहोचली अहमदाबादला जाऊन टीमनी काल पाच आरोपी तिथून अटक करून आणलेले आहेत त्यात दिवान जैनुल आबिदीन अहमदाबाद गुजरात फुजैल खान रशीद खान पठाण जी तू संजयबाई रामानुज चिराग कुमार खोडाबाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण पाच आरोपी अटक केलेले आहेत आणि यांच्याकडून आमच्या टेक्निकल टीमनी आणि आय इन्व्हेस्टिगेशन टीमनी राजस्थान आणि कोटा इथून यांना ताब्यात घेतलं दहा मोबाईल तेरा सिम कार्ड्स आठ एटीएम कार्ड आणि एक होंडाई वर्ना फोर व्हीलर आणि नगदी बहात्तर हजार रुपये असा सात लाख सत्तावीस मुद्देमाल जप्त केला आहे आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे काल त्यांना कोर्टापुढे हजर केलं तर कोर्टाने त्यांना दहा दिवसाचा पी सी आर दिलेला आहे आता हे जे लोक आहे हे सबस्टिट्यूट आहे डीलर काइंड ऑफ लोक आहेत हे, हे वेबसाईट तयार करायचे पैसे देऊन वेबसाईट जे मेन लोक आहेत यांचे त्यांना हे काही पैसा मंथली देऊन मार्फत हे काम करत ती लिंक कुठे जाते शेवटपर्यंत हा आपला प्रयत्न तो सुरू आहे तपासत हिंदी फ्रॉड कसा करते आप कस्टमर आते थे वेबसाइट पर से तो उनको व्हाट्सएप पर आते थे डायरेक्टली तो व्हाट्सएप पर से उनको फोटोज और डिटेल लेके बुकिंग कराते थे 50% एडवांस पेमेंट लेते थे और 50% लोकेशन पर बुलवा कर लेते थे ये पेमेंट कितना कर बोलते थे आप पेमेंट की मांग कितनी रहती थी 2000 से स्टार्ट होता था, था 7000 तक। अच्छा वेबसाइट आ, से वेबसाइट ऑनलाइन रजिस्ट्रेशन फिर? लिया कौन वो, वो नहीं पता क्योंकि डायरेक्टली जीमेल से कांटेक्ट होता है आप जो लेडीज़ फोटो अभी तक कितने लोगों को ऐसा आपने फ्रॉड किया है ज़्यादा नहीं नी, था बताया चार पाँचों में शायद आपके सामने और कोई लेडीज भी है क्या नहीं अच्छा और महाराष्ट्र में क्या और कितने लोग हैं कुछ पता है महाराष्ट्र में एक ही एक ही पर्सन था एक ही बंदा पकड़ा गया जी पूरे देश में कितने लोगों को न्यू किया था सर न्यू आपकी इंजीनियरिंग हुई हुई की क्या है आपका नहीं नहीं नाइन्थ क्लास नाइन्थ क्लास में जी इसके पहले क्या करते थे कपड़े लगाता था टी शर्ट आपको कितना मिलता है इसमें आपको पैसा कितना मिलता है कंपनी से कंपनी नहीं है लोगों तो को ये करके एक दिन में एक ग्राहक फंसा लेते नहीं बाई चांस 10-15 दिन में कोई एक आता था इस बिजनेस में आप कैसे आ गए ये पहले मैंने इसमें लीगल में लिया हुआ था तो उस पर से मेरा एक बार मेरे साथ ही फ्रॉड हुआ था तो उस पर से मुझे हिंट आया मेरा कितने पैसे गए थे मेरा बारह हज़ार रुपया गया था फर्स्ट टाइम में ये कंप्लेन उनको कितने लो, कितने लोग हैं आपके साथ मेरे साथ एक ही बंदा है टोटल हम पांच बंदे हैं